श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार, तर पूजा पण आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर सकाळ सकाळची जी कामं होती ती मी आवरून घेतली. त्यानंतर आता इथे मी काय करत आहे ते मी तुम्हाला सांगते. तर मागे एक व्हिडिओ मी बनवला होता की मी जेड प्लांट लावलं होतं घरामध्ये, त्याचे भरपूर छान असे फायदे पण आहेत. तर तो व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. तर ते प्लांट मी लावलं होतं, पण काय झालं, आता पावसाळा आहे तर झाडांना एवढं काही पाणी लागत नाही, तर मी एवढं काही घालत पण नाही, कारण की जेड प्लांटला तुम्ही आठ दिवस पाणी जरी नाही घातलं ना तरी म्हणजे त्याला पाण्याची एवढी काही गरज नसते, कारण की त्याच्या म्हणजे जे पानं असतात ना ऑलरेडी ते पानामध्ये जे पाणी आहे ते म्हणजे शोषून घेतं, तर त्याला भरपूर असं पाणी नाही पाहिजे. पण पावसाळा आहे त्याच्यामुळे काय होतं, झाडं हे बाहेर राहतात आणि पाऊस आला की त्यामध्ये रोजचं पाणी जातं. तर पाऊस आल्यानंतर मी तेवढं घरात घेते, पण एखाद्या वेळी काय होतं, बाहेर जर गेले तर झाडं बाहेरच राहून जातात, संध्याकाळच्या वेळेला मी आत घेते. तर जास्त पाण्यामुळे किंवा मग वातावरणच असं खराब आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे दाखवलेलंच आहे की झाडावरती म्हणजे असं फंगस जशी असते ना तर तशा प्रकारचे जे किडे असतात तर ते झालेले आहेत. तर मग त्यासाठी काय करायचं, आता पावसाळा आहे, वातावरण खूप खराब आहे, तर त्यामुळे असं होऊ शकतं झाडांना, किंवा मग अति पाण्यामुळे पण हे होऊ शकतं. तर इथे मी थोडीफार म्हणजे एक चम्मच हळद घेतलेली आहे, एक ग्लास पाण्यामध्ये ती मी मिक्स केली छान. त्यानंतर मग छोटी अशी स्प्रे बॉटल घेतली मी, सॅनिटायझरची ऑलरेडी घरामध्ये होती, तर मग त्यामध्येच मी ते जे लिक्विड आहे तर ते मी टाकलं. त्यानंतर झाडाला अशा प्रकारे आपल्याला स्प्रे करायचा आहे. तर हळद ही अँटीबॅक्टेरियल असते, आपल्याला काही दुखापत झाली तर आपण हळदीचा उपयोग त्यावरती लगेचच करतो. तसंच झाडांचं पण आहे, झाडांना पण काही इजा झाली किंवा मग त्यावरती काही रोगराई, तर वातावरण खराब असल्यामुळे झाडांना हा प्रॉब्लेम होतो, तर आपण थोडंफार हळदीचं पाणी करायचं आहे आणि अशा स्प्रे बॉटलनी त्यावरती चार पाच दिवस आपण स्प्रे करू शकतो. त्याने काय होतं, जे फंगस आहे, जे कीटक आहे त्यावरती किंवा मग मुंग्या असतात तर हा स्प्रे आपण लगातार करत राहिलो ना तर तो प्रॉब्लेम आपल्या झाडाचा दूर होईल. तर हे मी करत असते म्हणून ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर या हळदीच्या पाण्यामध्ये आपण थोडासा जो खाण्याचा सोडा असतो तो पण टाकू शकतो किंवा मग जे सर्फ असतं तर ते पण थोडंफार आपण घालू शकतो. पण पण मी नाही घातलं कारण की मला भीती वाटत होती की झाडं जळून जाण्याची, तर त्यामुळे मी नाही घातलं. किंवा मग थोडं म्हणजे एखादं लिंबू पण आपण त्यामध्ये पिळून त्याचा स्प्रे म्हणजे हळदीबरोबर आपण तो स्प्रे करू शकतो. तर हे मी नेहमी करते म्हणून तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे. तर आता झाडांचं काम इथे माझं झालेलं आहे. त्यानंतर आता आज सोमवार होता तर सोमवारची पूजा करायची होती. त्यासाठी जे काही साहित्य लागत होतं तर संपूर्ण जे पूजेचं साहित्य होतं तर ते एका मोठ्या ताटामध्ये मी काढून घेतलेलं. त्यामध्ये मग धतुऱ्याचं फूल आहे, धतुऱ्याचं फूल आहे, त्यानंतर गुलाबाचे फुलं आहे, पांढरी फुलं आहे, त्यानंतर बेल आहे. तर बेल आज अशा प्रकारचाच मिळाला, म्हणजे एकदम छोटा छोटाच मिळाला बेल. तर मन म्हणजे माझं मन खूप नाराज होतं की एवढा छोटा बेल आज बाजारमध्ये हाच होता, म्हणजे दोन तीन तीन ठिकाणी मी बघितलं पण अशाच प्रकारचे जे पानं होते. तर म्हटलं ठीक आहे हाच घेऊन ये म्हणजे आले मी. त्यानंतर मग आता इथे अभिषेक करायचा असतो तर अभिषेकसाठी कच्चं दूध आपल्याला लागतं, त्यानंतर मग पाणी लागतं. तर तुम्ही पंचामृताने पण अभिषेक करू शकता. मी पंचामृताने नाही करत, कच्च्या दुधाचाच अभिषेक मी नेहमी करते. तर कच्चं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर मग गळती आहे तर व्यवस्थित हे भांडे वगैरे मी देवाचे मी क्लीन करून घेतले, त्यानंतरच मी देवांना वापरते. तर बेल इथे मी धुवून घेतलेला. कधीही बाहेरून आपण जी काही वस्तू आणतो म्हणजे फुलं धुवून नाही घ्यायचे कधीच, फक्त जे काही म्हणजे असे पानाच्या ज्या वस्तू असतात त्या व्यवस्थित क्लीन करून नंतर मग देवांना त्या अर्पण करायच्या असतात. तर बेल आता इथे मी जी गाठ असते ना मागची तर ती काढून टाकत आहे. आपण कैचीने पण, मी कैचीनेच कापते नेहमी, किंवा मग आपण हाताने पण ती काढून टाकू शकतो. तर मी कैचीनेच नेहमी म्हणजे कैचीचा वापर करते. तर जी मागची गाठ आहे ती मी काढून टाकते. तर आता पूजा पण तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर पूजेची संपूर्ण तयारी मी इथेच करून घेते किचनमध्ये. आणि मग मंदिरामध्ये एक एकदा का गेले ना तर मग उठायला नको म्हणूनच इथूनच जे काही साहित्य लागतं ते परत परत बघते, काय काय राहिलं काय काय नाही. एकदा का पूजेला बसले तर मग निवांत आपली पूजा होते. आणि एक एक वस्तू आपण म्हणजे आणायला उठलो तर मग पूजा करण्याला पण डिस्टर्ब होतं आणि देवांना ते चालत पण नाही. आपली पूजा संपूर्ण झाली असं म्हणजे मानलंच जात नाही, कारण की आपण पूजेमधून एकदा का उठलो ना तर ती पूजा अपूर्णच म्हणजे मानली जाते. तर इथे आता मी पूजा करायला बसले आहे. सर्वात आधी मी दिवा लावून घेतलेला.
दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याची आधी आपल्याला पूजा करायची. दिव्याला पण हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर एखादं फूल वाहायचं, त्यानंतर मग आपली जी समोरची पूजा आहे म्हणजे पुढची पूजा आहे ती करायला घ्यायची. तर महादेवांना आधी मी पाण्याचा अभिषेक केला, त्यानंतर फुलं जे काय आहे फुलाच्या पाकळ्या त्या अर्पण केला. त्यानंतर जो अभिषेक आहे दुसरा कच्च्या दुधाचा, तर तो इथे मी आता करत आहे. तर हा अभिषेक करताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा म्हणजे मनातल्या मनात आपल्या तोंडात जप चालूच ठेवायचा आहे आणि आपली पूजा आपली चालूच राहू द्यायची आहे. तर दुधाचा अभिषेक झाला, त्यानंतर मग पुन्हा पाण्याचा अभिषेक आपल्याला इथे करून घ्यायचा. तर दोन्हीही अभिषेक झालेले. त्यानंतर महादेवाची पिंड ती आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायची. त्यानंतर मग आपल्याला पुन्हा अभिषेक करायचा आहे, तो आहे शुद्ध पाण्याचा. तर महादेवांना शुद्ध पाण्याचा अभिषेक खूप आवडतो आणि आपण एखाद्या महादेवाच्या मंदिरात जेव्हा जातो ना तेव्हा तिथे अशी गळती लावलेली असते. तर महादेवांना पाण्याचा अभिषेक खूप आवडतो, त्यांना खूप प्रिय आहे हा अभिषेक आणि त्यांना थंड वस्तू खूप आवडतात. त्यामध्ये सर्वात म्हणजे आधी पाणी आहे, तर पाण्याचा अभिषेक केलेला आहे गळती लावून. त्यानंतर मग आता इथे समोरची जी पूजा आहे तर आता बिल्वपत्राचा अभिषेक त्यानंतर आपल्याला करायचा असतो. नित्यसेवेमध्ये शिव अष्टोत्तर जी नामावली असते म्हणजे महादेवांची एकशे आठ नावं घेऊन आपल्याला एकशे आठ बिल्वपत्र त्यांना अर्पण करायचे असतात. जर तुमच्याकडे नित्यसेवा नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून सुद्धा बिल्वपत्र महादेवांना अर्पण करू शकता. तर इथे आता बिल्वपत्राचा इथे अभिषेक मी करत आहे. तर इथे आता बिल्वपत्राचा अभिषेक म्हणजे ही सेवा माझी करून झालेली. त्यानंतर मग आता नैवेद्य, तर नैवेद्यामध्ये साखर मी ठेवलेली आहे, खडी साखर. तर संध्याकाळचं जी म्हणजे आपलं जेवण वगैरे बनवलं तर मग ते मी दाखवणारच आहे. त्यानंतर आरती आहे, तर आरती खूप महत्त्वाची असते. कोणतीही पूजा झाल्यानंतर आरती आपण करायलाच पाहिजे. तर आरती पण इथे मी करून घेते.